बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
kudal शहरात जिजामाता चौकात 150 वर्ष जुन्या वटवृक्षाची फांदी तोडल्याप्रकरणी कुडाळमधील वृक्षप्रेमी नागरिक एकत्र आले आहेत. या वृक्षप्रेमी नागरिकांनी आज kudal पोलीस ठाण्याचे निरीक्षक राजेंद्र मगदूम यांची भेट घेतली. या झाडाची फांदी तोडणाऱ्यावर गुन्हा दाखल करून त्याच्यावर कारवाई करण्याची मागणी यावेळी वृक्षप्रेमींकडून करण्यात आली. दरम्यान 2 दिवस सखोल चौकशी करून गुन्हेगारावर कारवाई करू अशी ग्वाही पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदूम यांनी वृक्षप्रेमी नागरिकांना दिली आहे. kudal शहर जिजामाता चौक पुतळ्यासमोर 150 वर्षापूर्वीचं वडाचं झाड आहे. या झाडाची फांदी सोमवारी 15 डिसेंबरला पहाटे 2:45 वाजण्याच्या सुमाराला तोडण्यात आली. याबाबत कुडाळमधले सर्वपक्षीय वृक्षप्रेमी एकत्र आले. त्यांनी या प्रवृत्तीचा निषेध करत kudal पोलीस ठाण्याचे निरीक्षक राजेंद्र मगदूम यांची भेट घेतली. ज्याने कोणी हे कृत्य केले असेल त्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी वृक्षमित्रांतर्फे करण्यात आली. तशा आशयाचं निवेदन पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदूम यांना देण्यात आलं. या निवेदनात म्हटलंय की संबंधित झाडाचं नुकसान करून त्याप्रमाणे मनुष्यहानीचा सुद्धा प्रयत्न होता असं प्रत्यक्षदर्शी दिसतं. यापूर्वी सुद्धा kudal पोस्टमार्टम रूमकडील रस्त्यावर 6 झाडं तोडण्यात आली आहेत. त्यावर कारवाई करून गुन्हा दाखल करण्याचं पत्र 29 मे 2025 रोजी वैद्यकीय अधीक्षक ग्रामीण रुग्णालय kudal यांनी दिलं आहे. परंतु त्यावर ठोस कारवाई झाली नसल्यानं याच विघ्न संतोषी व्यक्तीकडून पुन्हा असे प्रकार होण्याची शक्यता आहे. त्यामुळे संबंधित व्यक्तीवर गुन्हा दाखल करून कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. दरम्यान कुडाळचे पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदूम यांनी चर्चेवेळी 2 दिवसांची मुदत द्या, संबंधित प्रकरणी सखोल चौकशी करून कारवाई केली जाईल असं वृक्षप्रेमींना आश्वस्त केलं. पोलीस या प्रकरणाचा तपास करत असून सीसीटीव्हीच्या आधारे शोध घेतला जात आहे. यावेळी नगराध्यक्ष प्राजक्ता बांदेकर, नगरसेवक मंदार शिरसाट, नगरसेवक चांदणी कांबळी, शिवसेना तालुका प्रमुख राजन नाईक, माजी नगराध्यक्ष ओंकार तेली, व्यापारी संघ तालुका अध्यक्ष श्रीराम शिरसाट, विजय उर्फ आनंद वालावलकर, अमरसेन सावंत, बबन बोपाटे, मंदार चंद्रकांत शिरसाट, गुरुनाथ गडकर, संदीप कोरगावकर, श्रीयुत पाटकर, विजय प्रभू, सुधार समितीचे प्रसाद शिरसाट, अभय शिरसाट, नितीश माढेश्वर आणि कुडाळमधले वृक्षप्रेमी नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मी माझं तिथे दुकान असल्यामुळे माझं साधारणपणे 85 सालापासून वास्तव्य आहे माठेवाड्यामध्ये आणि माझ्यासमोर 5-6 झाडं सुरंगीची होती. मी ॲग्रिकल्चरचा स्टुडंट असल्यामुळे मी वृक्षप्रेमी आहे आणि आम्ही समाजवादी विचारसरणीचे असल्यामुळे गोरगरिबांबद्दल आम्हाला आपुलकी आणि आस्था आहे. आता तिथे जी झाडं होती ते सुरंग वगैरे फुलायची, त्याचा सुगंध आम्ही घेतल्यामुळे आम्ही कसे ना कसे त्या झाडांसाठी ऋणी झालेले होतो. आणि 2 वर्षापूर्वी बांदेकर यांनी ते तोडण्याचा प्रयत्न केला आणि मी त्यावेळी त्यांना विरोध केला आणि त्या कटिंग करणाऱ्या माणसांना खाली उतरलो. म्हटलं मी जर तुम्ही तोडले तर काय ते कागदपत्र पुरावे आणा, नाही तर मी दगड मारून तुम्हाला म्हटलं जखमी करीन. कारण झाडं तोडणं मला ते पटत नव्हतं आणि म्हटलं काय होईल त्याच्यासाठी मी झाडं वाचवण्याचा मी प्रयत्न करीन असं मी त्यावेळी बोललो होतो. आणि त्यावेळी अचानकपणे प्राजक्ता आणि ओंकार तेली हे पण माझ्या सहकार्यासाठी धावून आले आणि त्यावेळी त्यांचा हेतू तो असफल झाला. त्याच्यानंतर काल हा प्रकार झाला तर त्यावेळी सुद्धा की नाही, त्याच्यानंतर 2-3 झाडे सुरुंगीची तोडली गेली आहे. पण मी म्हटलं एकटाच कुठे भांडत राहणार, बाकीचे लोक सुद्धा जरा गप्प राहत होते म्हणून मी काही विरोध केला नाही. पण काल जो प्रकार झाला तो अतिशय निंदनीय आहे. त्याच्यामुळे आजूबाजूच्या 4-5 दुकानवाल्यांचं पण नुकसान झालं. आणि त्या पेडणेकर बाईकडे आम्ही चहा पाणी पित होतो, म्हणजे आम्ही त्याच्या मीठ खाल्ल्यासारखं जरी दुकान नसलं तरी आम्ही त्याचं खाल्लेलं असल्यामुळे आम्हाला ते ऋण वाटलं आणि त्याचं नुकसान बघून आम्हाला गहिवरून आलं आणि त्याचा गाडी त्यांची पूर्णपणे नेस्तनाबूत झाली. तर ह्या गोष्टीचा मी निषेध करतो आणि त्यासाठी आम्ही त्यांना सहकार्य करण्यासाठी इथे पोलीस स्टेशनमध्ये पण आलेले आहोत.
पोलिसांनी काय सांगितलं?
पोलिसांनी आपल्याकडचे कागदपत्र दाखवले आणि प्रत्यक्ष CCTV बंद वगैरे असल्यामुळे ते आपल्याला जरा शोधून काढायला 2 दिवसाचा कालावधी लागेल. तर आम्ही म्हटलं कटिंग करणाऱ्याच माणसांना पकडले की त्यांच्याकडून तुम्हाला माहिती मिळू शकते आणि त्याप्रमाणे कारवाई करण्याची त्यांनी 2 दिवसात शोध लावून त्याचा निर्णय लावू असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
तुमचं नाव?
विजय भास्कर वालनकर.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.